हे काय पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिलंय, बजरंग सोनवणे निकालानंतर संशय व्यक्त. तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या बायकोला आला. आता मला एक मीडियाच्या माध्यमातून आज सर्व जिल्ह्याला सांगायचंय, कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठे हजर राहील. हे काय पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिलंय, बजरंग सोनवणे निकालानंतर संशय व्यक्त. तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या पोराला आला, आता कुणाला आला? हा का संशय व्यक्त? का तर बजरंग सोनवणे केसमध्ये फॉर्म भरायला दिसले नाही. माझा स्वतःचा मुलगा आहे, माझाच आहे, तिथं उभा होता ना तो वर येतो, पण म्हणलं ही रॅलीला नाही. ह्याला संशय आला पत्रकाराला. आता ह्याला संशय आला, कसा आला तेच कळणार. अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो, त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेनं मी लोकसभेला जेवढं झटलो होतो त्याच्यापेक्षा पाच पट विधानसभेला झटलो. मलाही सिद्ध होतो होतो, पण त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी. आणि पवार साहेबावर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी सुद्धा जरा एखाद्याचं बरोबर होईल असं काही करू नका. जरा ठीक आहे, तुम्ही असतात सत्तेच्या बाजूचे, मान्य मला, आज बेधडक आहे सगळं, काही अडचण नाही, पण सगळं सत्य लिहा. आधारस्तंभ लोकसभेचे चौथा तुम्ही खरं लिहा आणि खरं असलं तर बिनधास्त लिहा. काय लिहायचं?